नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या एकादशी सिरीजमध्ये आपली पुढची एकादशी आहे पापमोचन एकादशी. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातली एकादशी म्हणजे पापमोचन एकादशी. नावावरूनच तुम्हाला समजलं असेल की ह्या एकादशी व्रताने मनुष्य पापमुक्त होतो. इतकंच नव्हे तर जो ह्या एकादशीचं व्रत करतो तो मनुष्य गुणवान होतो, धार्मिक बनतो. इतकंच नाही तर फक्त ह्या एकादशीची कथा जर आपण ऐकली तर असं म्हणतात की मनुष्याला 1000 गायी दान केल्याचं पुण्य पदरी पडतं. म्हणजे फक्त ह्याची कथा ऐकल्यानेही पुण्य पदरी पडतं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ह्या एकादशीची कथा मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे आणि शेवटी एक इम्पॉर्टंट पॉईंटचा खुलासा ह्या एकादशीविषयी मी शेवटी करणार आहे. तर ह्या एकादशी व्रताची कथा अशी आहे. पूर्वी पृथ्वीवर सुंदर अशा फुलांनी सुशोभित असलेलं एक सुंदर वन होतं. खूप असं छान असं ते वन होतं. तर त्या वनात इंद्रदेव आणि अप्सरा अनेकदा विहार करण्यासाठी येत असत. तर ह्या वनात एकदा च्यवन ऋषींचे पुत्र मेधावी ऋषी तपस्या करत होते. मेधावी ऋषी शिवभक्त, असं म्हणतात की त्यांच्यासारखा शिवभक्त कोणी नव्हता. तर त्या वनामध्ये हे मेधावी ऋषी तपस्या करत होते. कामदेव हा शिवांचा शत्रू. तर त्यांनी काय केलं, मंजुघोषा नावाच्या अप्सरेला या मेधावी ऋषींची तपस्या भंग करण्यासाठी पाठवलं. मंजुघोषा अप्सरेने अनेकरित्या प्रयत्न केला त्यांची तपस्या भंग करण्याचा. नृत्य केलं, गायन केलं, वीणा वाजवली. शेवटी ती यशस्वी झाली. मेधावी ऋषींची तपस्या भंग पावली. त्यांनी जेव्हा मंजुघोषा अप्सरेला बघितलं तेही तिच्या रूपावर मोहित झाले आणि त्यांनी अनेक काळ तिच्यासोबत तिथे घालवला. मंजुघोषाला थोड्या दिवसांनी आपली चूक लक्षात आली की मी हे जे काही केलंय ते थोडं चुकीचं केलंय. मी ह्या शिवभक्तांची तपस्या नव्हती भंग करायला पाहिजे. तिला तिची चूक उमगली. तर त्यावेळेला तिने ऋषींना सांगितलं की बस, आता मी स्वर्गात परत जाणार. त्यावेळेला मेधावी ऋषींना पण आपली चूक लक्षात आली आणि असं लक्षात आलं की ह्या अप्सरेमुळे माझी तपस्या भंग पावली, माझ्या शिवभक्तीमध्ये खंड पडला. त्यावेळी त्यांनी तिला शाप दिला की तू आता ह्यापुढे पिशाच्च योनीमध्ये जन्म घेशील आणि पिशाच्च योनीमध्ये जगशील. अप्सरा खूप दुःखी झाली. मंजुघोषाने त्यांचे पाय धरले आणि म्हटले की नाही, मला माझी चूक उमगली आहे, तुम्ही माझ्याबरोबर जितका काळ घालवलाय तो तरी लक्षात घेता मला ह्या शापातून मुक्त करा.
तर मेधावी ऋषींच्या हातूनही चूक झालेली. ते म्हटले ठीक आहे, तू पापमोचन एकादशीचं व्रत कर, जेणेकरून तुझी ह्या शापातून मुक्तता होईल. तर मंजुघोषा अप्सरेने पापमोचन एकादशीचं व्रत केलं. तिला तिचं अप्सरेचं सुंदर असं रूप पुन्हा प्राप्त झालं आणि ती आपल्या स्वर्गलोकी परतली. मेधावी ऋषींच्या मनातनं त्यांचं ते गिल्ट जाईना, त्यांच्या हातूनही चूक झालेली. तर त्यांनी येऊन सगळी हकीकत आपल्या वडिलांसमोर म्हणजे च्यवन ऋषींसमोर सांगितली. च्यवन ऋषी थोडे चिडले. त्यांनी म्हटले तुझ्या हातूनही पाप झालंय, तर ह्या पापातून मुक्त होण्यासाठी तू पापमोचन एकादशीचं व्रत कर. तर मेधावी ऋषींनी पण पापमोचन एकादशीचं व्रत केलं आणि त्यांच्या हातून घडलेल्या पापातून ते मुक्त झाले. कारण त्यांच्या हातून जी चूक झालेली त्याच्यातून त्यांना तपस्येचं जे काही फळ मिळालेलं ते सगळं नष्ट झालेलं आणि या एकादशी व्रतामुळे ते या पापातून मुक्त झाले. तर अशी ही आपली पापमोचन एकादशी. तर ह्या एकादशीच्या दिवशी आपलं एकादशी व्रत करायचं म्हणजे एकादशीच्या दिवशी निर्जळ उपवास करायचा. नाही जमलं तर पाणी पिऊ शकता, तेही नाही जमलं तर फळं खाऊ शकता. तर अशा रीतीने आपल्याला एकादशी व्रत करायचं आहे आणि द्वादशीच्या दिवशी तो उपवास सोडायचा आहे. एकादशी विष्णूंची तिथी म्हणजे विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. विष्णूंचं कुठलंही स्तोत्र मंत्र ऐकायचं आहे, त्याचं नामस्मरण करायचं आहे. काहीच नाही तर आपला महामंत्र आहे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ह्या मंत्राचं नामस्मरण तुम्ही जास्तीत जास्त वेळा ह्या दिवशी करू शकता. तर अशा रीतीने आपल्याला एकादशी व्रत करायचं आहे. आणि जसं मी सांगितलं की ह्या वर्षी काही जणांच्या मनामध्ये थोडा डाऊट आहे की एकादशी व्रत 25 तारखेला करायचं का 26 तारखेला करायचं. तर पंचांगमध्ये दिल्याप्रमाणे हे एकादशी व्रत करायचं आहे आणि त्याचा खुलासा मी व्हिडिओच्या शेवटी एक क्लिपमध्ये देत आहे की तुम्ही एकादशी व्रत नक्की कधी करायचे आणि तो उपवास कधी सोडायचा आहे. तर व्हिडिओच्या शेवटी दिलेली क्लिप नक्की पहा आणि त्याप्रमाणे एकादशी व्रत करा. तर मला वाटतं पापमोचन एकादशी ह्या विषयाची माहिती तुम्हाला आता मिळालीच असेल, त्याची कथाही तुम्ही ऐकली असेल. एकादशीच्या दिवशी पण ही कथा जमल्यास एकदा तरी नक्की ऐका. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ह्या एकादशीची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.